हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी पण मजेतच आहे. तर सर्वप्रथम स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवरती. माझं चॅनलचं नाव आहे at the rate Pinki Sonawane dash M P two N C. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे साडेआठ आणि अचानक घरी मैत्रीण आली की बड्डेला चला म्हणून. मला तिने सांगितलं होतं, चार पाच दिवसा अगोदर पण सांगितलं होतं, पण माझ्या डोक्यातनं निघून गेलं. तर अचानक जायचं ठरलं, काहीच नाही घेतलं वगैरे काहीच नव्हतं. हिला म्हटलं तू खाली जा, मी पटकन जाऊन येते. तर ही गेली नाही आणि आली बघा माझ्यासोबत. त्याला ठेवलं आहे खाली, तो अगोदरच खाली गेला होता मोठ्या जाऊनकडं. तो खालीच म्हणजे असतो तो, त्याला काही टेन त्याचं काही टेन्शन नाही. फक्त त्याला नवीन साडी असं कुठं जाताना दिसला तरच तो मागं लागतो, नाही तर असं कुठं येत नाही तो मागं मागं.
तिकडून आल्यावर आपण का नाही बिस्किट पुडा घेऊ आणि मग तुला चॉकलेट घेऊ. हा.
तर मग अचानकच आता
ते ती केक भेटते ना, खादो ना केक.
हा ना.
आता परत ती सांगायला आली, त्याच्यामुळं काही घेतलं पण नव्हतं.
तुझी राहिली का?
म्हटलं चला मग ठीक आहे, कॅडबरी वगैरे घेतल्या त्याच्यासाठी.
चल.
माझ्यासोबत एक जोडीदारीण पण आहे, एक मैत्रीणच आहे माझी, शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहते.
या पोरीले जा म्हणलो चांगली खाली.
आधी आमच्याच घरी भाड्याने राहत होती, पण नंतर काही कारणास्तव ती आमच्या इथनं सोडून
खाली मागं हम्म.
भाभीच्या घरी का?
समोरच्या इथं राहायला गेली. तर ती पण होती सोबत.
त्या यायचं असं हीच तर मागा लागली.
तुला दिसव का व्हिडिओ मध्ये? <laughs>
व्हिडिओ करत आहे का?
हम्म.
बड्डेला गेल्यावर कसं ना, तर तिथं खूप जणं होते, त्याच्यामुळं असं कॅमेरावरती धरून असं व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण मग लोक ना असं वेगळंच बघतात. त्याच्यामुळं मग थोडा चोरून चोरून मी काढला व्हिडिओ. <laughs> असं पूर्ण काढलं नाही, थोडं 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 काढण्याचा प्रयत्न केला मी. कसं लोक उगं तोंडाकडं बघतात आणि असं आपण थोडं खेड्यागावात असल्यामुळं कसं लोक थोडंसं काही जरी वेगळं दिसलं तर नावं ठेवायला लागतात. त्याच्यामुळं आम्ही मग थोडं थोडं असं काढलं मी, थोडं थोडं असं जास्त काढलं नाही, फोटो काढल्यासारखं थोडा थोडा काढला.
हे माझ्या मैत्रिणीची मुलगी. असं बोलावं लागते ताई ती काय.